नमस्कार, मी Rahul Kulkarni. कागदपत्र महत्त्वाची असतात आणि ती कागदपत्र सही शिक्क्याने असतील तर ती खोटी बोलत नाही. आणि म्हणून मावळमध्ये काल इंद्रायणी नदीवरती कुंडमळा इथे जो दुर्दैवानी पूल पडून, दुर्दैवानी म्हणणार नाही मी, पूल पूल पडणारच होता, कारण तो पूल धोकादायक आहे हे प्रशासनाला माहिती होतं. काल जेव्हा पाच मिनिट अतिरिक्त लोक आल्यामुळं लोकांची सुद्धा याच्यामध्ये स्वतःची जबाबदारी आहे, ती त्यांना टाळून चालणार नाही. आणि म्हणून जेव्हा क्षमतेपेक्षा अधिकची गर्दी झाली तेव्हा हे स्पष्ट होतं की या ठिकाणी काही ना काहीतरी दुर्घटना घडणार आहे, हे स्पष्ट त्यांना होतं की ज्यांना असं काही होऊ शकतं याचा अंदाज होता. आणि म्हणून तर त्यांनी तो डेंजरवाला तिथे फलक लावून ठेवला होता. आणि असं असून सुद्धा जेव्हा एखादा कागद आमच्याकडे येतो आणि त्याचं आम्ही विश्लेषण करायला घेतो तेव्हा लक्षात येतं की अरे ह्या साध्या गोष्टीमध्ये किती नव्या नव्या गोष्टी गुंतलेल्या आहेत. तर माझ्या हातामध्ये काल जे सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांनी, राज्याचे उपमुख्यमंत्री, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री, पुणे जिल्ह्याचे श्री अजित पवार यांनी, की ह्या पुलाच्या कामाची वर्क ऑर्डर निघालेली आहे. आता मी जेव्हा तुम्हाला असं म्हणतो की माझ्या हातामध्ये ही वर्क ऑर्डर आहे, ही वर्क ऑर्डर आहे माझ्या हातामध्ये, आणि ह्या वर्क ऑर्डरमध्ये बाकी सगळ्या गोष्टी प्रिंटेड आहेत, सगळ्या. म्हणजे काय बघा, हे काम कोणाला दिलंय? प्रति मे J D Dighe and sons, new Nagar road, Sangamner, Rama पंचावन्न इंदोरी ते कुंडमळा रस्ता एकतीसवर इंद्रायणी नदीवर जोड रस्त्यावर मोठ्या पुलाचे बांधकाम करणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. या टेंडरची कॉस्ट आहे सहा कोटी आठ लाख एकसष्ट हजार तीनशे चोपन्न. एव्हरीथिंग, सगळं सगळं प्रिंटेड आहे, फक्त एक गोष्ट प्रिंटेड नाही आणि ती म्हणजे ह्या कामाच्या वर्क ऑर्डरचा दिनांक, तारीख. ती तारीख चक्क हाताने लिहिली आहे, हाताने. ती तारीख आहे दहा सहा दोन हजार पंचवीस. म्हणजे ही घटना घडण्याच्या काही दिवस आधी ही तारीख लेखी लिहून मग या तारखेप्रमाणे हे टेंडर इश्यू केलं गेलेलं आहे. त्यामुळं सगळ्यात मोठा आणि संशयाला जागा असलेला भाग असा की ही तारीख प्रिंटेड का नाही आहे? ह्या तारखेचा जावक क्रमांक जो लिहिला आहे पाचशे पन्नास तेरा, हा प्रिंटेड का नाही आहे? आणि ही प्रिंटेड नाही आहे त्याचं मुख्य कारण जे शरद पवार गटाचे पुणे जिल्ह्या शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी सांगितलेला मुद्दा इथे जरा लागू होतो, कारण तेव्हा ते लाईव्ह होते माझ्यासोबत, तेव्हा त्यांनी एक मोठा आरोप केला की एका नेत्याला आपल्या आवडत्या ठेकेदाराला हे काम द्यायचं होतं सहा कोटीचं आणि ते त्या ठेकेदाराला मिळत नव्हतं म्हणून हे काम सुरूच होऊ शकलं नाही. पण ह्या लेखी असलेल्या तारखेमध्ये सर्वात मोठी बनवेगिरी मला दिसते आहे की ही लेखी ऑर्डर तेव्हाच निघालेली आहे जेव्हा हा पूल पडला. अन्यथा जी प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन व्हायला हवी त्या प्रक्रियेची लेखी ऑर्डर कशी काय निघू शकते? बरोबर, त्या लेखी ऑर्डरमध्ये त्या ऑर्डरमध्ये तारीख लेखी कशी काय असू शकते? जर ही ह्या सहा कोटी काय आठ लाख रुपयाच्या कामाची ऑर्डर आहे तर ती कामाची ऑर्डर ही प्रिंटेड सहीनीच असायला हवी होती. त्यामुळं आत्ता आमच्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सरकारला वि-, प्रश्न विचारावेत असा मुद्दा आता समोर आलाय. आत्ता संशयाला पूर्ण वाव आहे की पूल पडल्यानंतर घाबरलेल्या अधिकाऱ्यांनी, घाबरलेल्या संबंधित असलेल्या कुठल्या तरी लोकप्रतिनिधींनी, आपल्याला माहित नाही कारण हे प्रशांत जगतापचे आरोप आहेत, ही ऑर्डर लेखी स्वरूपामध्ये तारीख टाकून काढली आणि हे गंभीर आहे, कारण यातनं काय काय प्रश्न उपस्थित झालेत बघा. मुद्दा क्रमांक एक, जेव्हा संपूर्ण राज्यामध्ये महा पी डब्ल्यू डी या पोर्टलवरती प्रत्येक जिल्ह्यातल्या पी डब्ल्यू डीच्या ऑर्डर्स ऑनलाईन उपलब्ध आहेत, त्यासाठीची सगळी निविदा प्रक्रिया ही ऑनलाईन होते, तर केवळ पुणे जिल्ह्यामध्येच असं कसं काय असू शकतं की पुणे जिल्ह्यातली पी डब्ल्यू डीची टेंडर प्रक्रिया, ऑर्डर प्रक्रिया ही ऑनलाईन नाहीये? मला पी डब्ल्यू डी मधल्या अधिकाऱ्याने सांगितलं की केवळ आणि केवळ पुणे जिल्हाच त्याला अपवाद आहे, बाकी सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळी टेंडर प्रक्रिया ही ऑनलाईन होते. आणि मला अधिकची उत्सुकता वाटल्यामुळं आणि आता हा मुद्दा आम्ही महाराष्ट्राच्या समोर आणल्यामुळं की ही ऑर्डर ही आपल्यावरती आलेली जबाबदारी टाळण्यासाठी या अधिकाऱ्यांनी लेखी तारीख लिहून महाराष्ट्रासमोर सादर केली. आणि प्रशासकीय अधिकारी आता सांगतायत की अहो या पुलाचं काम तर केव्हाच सुरू झालेलं होतं. मग आता आम्ही काय केलं, या सगळ्या तारखा बघितल्या की काय घडले आणि मग आता जे प्रश्न उपस्थित होत आहेत त्या प्रश्नाचं उत्तर हे कोणालाही देता येणार नाही प्रशासनातल्या. चार जुलै दोन हजार चोवीसला तात्कालीन बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी त्यांच्या मावळ तालुक्याचे तालुका अध्यक्ष असलेले भेगाडे यांनी सतत केलेल्या पाठपुराव्यानंतर या कुंडलमळाच्या पुलासाठी काम मंजूर केलं आणि त्याप्रमाणे भेगडे यांना अकरा जुलैला कळवण्यात आलं, अकरा जुलै दोन हजार चोवीस वर्षभराच्या आधी जवळपास, की आम्ही तुम्ही केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळं आठ कोटी रुपयाचं ह्या पुलासाठीचं काम मंजूर करत आहोत आठ जुलै. आठ जुलैपासून, कारण तोपर्यंत विधा लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्या होत्या. आता अपेक्षित काय होतं की आठ जुलैनंतर ह्या कामासाठी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी, हे जिल्हा परिषदेकडं काम नाही त्या व्हेरीफाय केलं. आठ जुलैच्या या अकरा जुलैला ही टेंडर म्हणजे निधी मंजूर झाल्यानंतर पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी त्या पुलाच्या ठिकाणी जाणं अपेक्षित होतं, तिथे डिझाईन बनवणं अपेक्षित होतं, इस्टिमेट करणं अपेक्षित होतं, त्याप्रमाणे हे काम झालं. आणि मग ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागू होणार होती त्याच दिवशी ह्या कामाची वर्क टेंडर प्रक्रिया सुरू झाली. हे का केलं गेलं? तर नियम असा आहे की आचारसंहितेच्या आधी एखाद्या कामाची टेंडर प्रक्रिया सुरू झाली तर त्या कामाला आचारसंहितेचा निकष ते बंधन लागू होत नाही. आणि म्हणून आता नेते आणि इतर सगळे लोक जे सांगतायत की हे काम आचारसंहितेमध्ये अडकलं, ते साफ खोटं आहे. मग पंधरा ऑक्टोबरला या कामासाठी टेंडर प्रक्रिया सुरू झाली. नियमाप्रमाणे टेंडर लागू झाल्यानंतर आचारसंहिता लागू होत नाही. त्या काळामध्ये लोकांनी टेंडरही भरली असतील. निवडणुका संपल्या, तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला, डिसेंबरला सरकार अस्तित्वात आलं, मग नागपूरला अधिवेशन झालं आणि सरकार अधिक बळकट झालं. त्यानंतर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, जवळपास सहा महिने या टेंडर प्रक्रियेवरती काहीच झालं नाही. असं होणं शक्यच नाही. आणि म्हणून इथे प्रशांत जगतापाचा तो जो आरोप आहे तो मला खरा वाटतो की ह्या नेत्यापैकी खास करून या मतदारसंघाचे कोण आमदार आहेत त्यांना काही माहिती आहे का ह्याबद्दल मला माहीत नाही, कारण प्रशांत जगताप या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेऊन ती माहिती देणार आहेत. तर यानंतर प्रश्न असा उपस्थित होतो तो हा की दहा जूनलाच थेट वर्क ऑर्डर निघाली. मधल्या ह्या सहा सात महिन्याच्या काळामध्ये पी डब्ल्यू डीचे लोक, ते कंत्राटदार की ज्या कंत्राटदाराला आता हे काम मिळाले ते काय करत होते? आणि म्हणूनच पी डब्ल्यू डीच्या या आत्ताच्या वर्क ऑर्डरमध्ये जे पेननं लिहिलेलं आहे ते अत्यंत संशयास्पद आहे. ही ऑर्डर पेननी यासाठी लिहिली गेलेली आहे असं म्हणायला प्रशांत जगताप आणि मंडळींना पूर्णपणे वाव आहे की जेव्हा हा पूल पडला, चार जणांचा जीव गेला, पाच पन्नास लोक तिथे जखमी झाले आणि लोकांची जबाबदारी सुद्धा आहे हे मान्य करून सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणाला तरी काहीतरी विशिष्ट असा अंतस्थ हेतू होता, ज्या अंतस्थ हेतूमुळं ही वर्क ऑर्डर लवकर निघाली नाही आणि ती न निघाल्यामुळंच आता ह्या वर्क ऑर्डरमध्ये अधिकाऱ्यांना पेननी लिहावं लागले. आणि मला सगळ्यात इंटरेस्टिंग भाग असा वाटला आणि तो फार गंभीर आहे, संपूर्ण राज्यामध्ये या टेंडर प्रक्रिया ऑनलाईन असताना महाराष्ट्रात पुणे हाच कसा काय अपवादात्मक जिल्हा असू शकतो? थांबूया आपण इथे. हे सगळं तर प्रेक्षकांनी ठरवायचं आहे, त्यामुळे तुमची मतं ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. Thank you.